नमस्कार मित्रांनो, मी आले आज आत्याच्या गावाला आणि माझ्यासोबत खेळाय कोणीच नाही, तर आमचं दाजी मोठा आहेत आणि माझी दीदी आहे बारकी, पण दीदी काही माझ्यासोबत खेळत नाही. दीदी मला फक्त उचलून घेते आणि पाडते, त्याच्यामुळे मग मी काय तिच्याकडे जात नाही. तर आत्या काढते माझा व्हिडिओ. आता आली आमची दीदी, आता उचलून घेतलं आणि झेपत नाही तर उचलते, मग मम्मीचा मार खाते. मला पाडाय बिडायची एका दिवशी डोकं फळा आणलं कॅमेरा समोर आहे का एका दिवशी डोकं.
मामी भाचं चाललंय पुरण करायचं, आमची पुरणपोळी चालली. आता दाखव त्याच्यात पुरण झालेलं. दाखव काजल उघड. बघा कसलं भारी पुरण केले आमच्या भैयानी. मामी भाची बनवतात पुरण. इकडं कणिकी मळून ठेवली, चाललंय स्वयंपाक. भजे काढते मी. तर काल लग्नाला आलेली, मग त्यांना म्हणलं राहावा, तर मग काल राहिली होती. रात्री वेगळा बेत केला, तर आज वेगळा बेत केलाय. या जेवण करायला पुरणपोळी केली, तर मी जेवते. आणि दुसरं कोण नाही जेवायला, दाजी आत्ता जेवले. तर इथं का पोळ्या आहेत, तर शेवटची पोळी फुटली. आता एकदम भारी पोळ्या झाल्या. तर आणि इथं भात, इकडं गुळवणी, याच्यात आमटी आहे. दाखवते. हो, याच्यात आमटी. आणि इथं सकाळचं खारं वांग होतं, तर संपलं. थोडी मेथीची भाजी होती, याच्यात तूप आहे. आणि इथं भजी येतं, भजी दाखवतो तुम्हाला. बघा भजे बनवलेत. तर या जेवण कराय. आणि कोणीच नाही जेवायला, वडील आणि भाऊ येणार आहेत, ते गेलेत घरी. आणि आईन मग भाऊज येते, त्यांच्याबरोबर जेवणार आल्यावर. इथं मिरची भजी पण बनवलेत. बाजार घेऊन आले का बाजाराच्या पिशव्या. जेवण करते आणि सगळा पसारा हे आवरते, भांडी ही घासून घेते, मग ही जेवते ना आल्यावर. आणि पोरं पण नाही जेवायला, आता पोरं पण गेलीत कबड्डीला. यशला ट्युशनला सुट्टी आहे म्हणून यश लवकरच गेलाय कबड्डीला आणि भैया पण गेलाय कबड्डीला. तर या जेवण करायला.